जय हिंद, जय महाराष्ट्र माझ्या सर्व मित्रांना. तर मित्रांनो, आपल्या कल्याणमध्ये आणि ठाण्यामध्ये पण पाऊस पडायला सुरुवात झाली आहे, मान्सून आलेला आहे. आशा करतो आपण सर्व स्वस्थ आणि मस्त असाल. तर या पावसात आम्ही विचार केला का थोडा फिरून यावं, बघावं कसं आहे पावसात मौसम बाहेरचा. आणि चला मित्रांनो, आपण थोडा एक फेरफटका मारून येऊ. तर मित्रांनो, आपण आता सोसायटीच्या बाहेर निघत आहोत आणि आपण चाललोय जरा पावसाळ्यात थोडा मजा घ्यायला. संगीताजी पण बरेच दिवसापासून सांगत होत्या, तर आपण निघालो आहे पावसात. ही आमची सोसायटी आहे मित्रांनो, ही सर्व आमची सोसायटीचा परिसर आहे आपल्या. आणि बघू पावसाळ्यात कशी मजा आहे. आणि बघू मित्रांनो, जर काही बाहेर काय खायला भेटला तरी बघू चांगला स्ट्रीट फूड.
वही लाल वाला.
आणि आम्ही आता घराच्या बाहेर पडलो मित्रांनो आपल्या सोसायटीच्या. आणि इथेच आपल्या एक शिव मंदिर आहे, फार सुंदर शंकर मंदिराचं मंदिर आहे. हे बघा मित्रांनो, आता हे बघा, हे बघा, हे शंकर मंदिर आहे, दर्शन करून घ्या मित्रांनो. आणि आता आपण आहोत रौनक सिटीच्या इथे.
भी देख देने.
ही पूर्ण परिसर रौनक सिटीचा आहे. आणि आपण चाललोय आता मस्त एक फेरफटका मारायला, काहीतरी नाश्ता बघू चांगल्या ठिकाणी. आणि आज स्ट्रीट फूड एक्सप्लोअर करायचं आपल्याला, जे भेटेल ते.
मैंने भी ले ली मर जाए. दोनों हाँ हो जा सीधे, बस थोड़ा थोड़ा नहीं है.
पोचलो आता आधारवाडी चौकाच्या इथे आणि जातोय हळूहळू. आनंद येतो मित्रांनो पावसाळ्यात फिरायचा, थोडा मजा येते. आणि या इथे आपल्या बाजूला आहे आधारवाडी जेल आहे, कल्याणची मोठी जेल आहे ही.
कल्याणला पोचलोय आपण. ही आधारवाडी जेल रोड आहे मित्रांनो आणि समोरच आपल्या गॅस सिलेंडरचा ट्रक जात होता. आणि ही जी आपल्याला बिल्डिंग दिसते ही आधारवाडी जेल आहे.
बस बस. रामकृष्ण हरे रामकृष्ण हरे रामकृष्ण हरे.
आणि आता आपण पोचलोय आग्रा रोड. मस्त एकदम रिलायन्सच्या इथे आहे, रिलायन्स फ्रेश आहे थोडा पुढे जाऊन. आणि याला आपण आग्रा रोड पण म्हणतो. रिलायन्सच्या इथे भरपूर सुंदर जागा आहे मित्रांनो, कल्याण बघण्यासारखं आहे.
बस बंद कर.
आणि आता मित्रांनो आपल्याला समजलं आहे का आपला एक मित्र मराठी यंग तरुण आहे, तो इडली वगैरे विकतो. आपण जाऊ त्याच्या स्टॉलला.
नरेंद्र पवार.
नरेंद्र बाबा, मित्र किती वर्ष झाले या बिझनेसमध्ये?
4 वर्ष.
काय काय बनवतो आपण?
इडली, डोसा, उत्तप्पा, आप्पे, मेंदूवडा. ये आप्पे.
येस.
होममेड.
होममेड अप्पे.
ही इडली आहे, ही वडा आहे.
वडा आहे, बरोबर. आणि या दोन चटणी कुठल्या आहेत?
ही खोबऱ्याची आहे, ही टमॅटोची आहे.
टोमॅटो आणि याच्यात
उत्तप्पा आहे.
ओके, उत्तप्पा आहे. काय नाव मित्र आपला?
मयूर.
मयूर, कसा वाटतो तुला खाऊन इकडे?
चांगला वाटतं.
येण्यासारखं आहे परत? Thank you Mayur. Sangeeta, कसा वाटलं तुला?
छान, मस्त वाटलं.
आणि मित्रांनो याचा दुकान साई चौक कल्याण पश्चिम इथे आहे, खडकपाड्याजवळ. अवश्य एकदा भेट द्या याला मित्रांनो.
दादा, कल चालू करो ना.
हाँ हाँ, चालू करो. दादा, कितने साल से बेच रहे दाल पकवान?
दादा, मेरे को हुआ है 2 महीना, भाई का है 10 साल से.
अच्छा, भाई के पास काम करते थे पहले?
हाँ.
और क्या क्या बेचते दादा आप दाल पकवान के अलावा?
बस खाली दाल पकवान.
खाली दाल पकवान. आणि मित्रांनो, खरंच आनंद आला आहे आज पावसाळ्यात भिजायचा, फार आनंद येतोय मित्रांनो. संगीताजी, कसा वाटतंय? मजा वाटते संगीताजी पण. बघा मित्रांनो, अशी आमच्या मागे नदी आहे, फार सुंदर नजारा आहे आणि खरंच आनंद आला मित्रांनो. आणि ही मस्त अशी गंधारी नदी आहे आणि पावसाळ्यात फिरण्याचा खरंच आनंद आला आहे मित्रांनो. आणि ही आपली गंधारी नदी, फार एकदम सुंदर नजारा आहे, फार एकदम प्राकृतिक सौंदर्य आहे. आणि आपण बघा, ही जी आपली गंधारी नदी आहे.